असं ऐकण्यात येतं की शिवाजी महाराजांचा दुसऱ्यांदा पण राज्याभिषेक झाला.
शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला जो काय राज्याभिषेक झाला, म्हणजे जे गागाभट्टांनी जे काही विधी शिवाजी महाराजांसाठी केले राज्याभिषेकाच्या निमित्तानं, हे सगळे विधी पाहत असताना निश्चलपुरी गोसावींनी काही तांत्रिक चुका काढल्या आणि त्यातनं असं सुचवलं की तुम्ही हे काय बरोबर नाही केलं, ह्यातनं अपशकून होऊ शकतो. आता त्यावेळेस तो समाज आहे, पटकन त्या गोष्टीला धरून बसतो आणि झालंही तसं. मला वाटतं प्रतापगडावर एक घोड्यांची पागा पण जळाली होती. 17 जूनला शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ साहेब यांचं निधन झालं. कुठेतरी महाराजांना असं वाटू लागलं की खरंच काय राहिलंय काय यातनं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराजांनी ठरवलं की ठीक आहे, आपल्याकडनं काही गोष्टी राहून गेल्या असतील तर आपण दुसरा राज्याभिषेक करूयात. पहिल्या राज्याभिषेक आणि दुसऱ्या राज्याभिषेकात महत्त्वाचा फरक असा आहे की दुसरा राज्याभिषेक हा शाक्त पद्धतीने केला गेला, म्हणजे तांत्रिक पद्धतीने सगळा विधी करतात त्या पद्धतीने तो केला गेला. त्यावेळेस वेगळं सिंहासन आणि तो सगळा, मला वाटतं शिवराज्याभिषेक कल्पतरू नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या राज्याभिषेकाचं सगळं वर्णन आलेलं आहे.